आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कलाकार महासंघाचे अध्यक्ष अनिल मोरे व आमदार अशोकराव माने यांनी वृद्ध कलाकारांच्या प्रस्तावाबाबत घेतली जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट. कोल्हापूर दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या दालनात कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे साहेब व हातकणंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीसमध्ये दाखल झालेल्या वृद्ध कलाकारा प्रस्तावाबाबत चर्चा केली. कलाकार महासंघाचे अध्यक्ष अनिल मोरे म्हणाले, साहेब, कलाकार महासंघ संघटना गेली एकोणीस ते वीस वर्ष मोर्चे, आंदोलने, रास्ता रोको, निवेदने देऊन कलाकारांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार यांना प्रत्यक्ष भेटून कलाकारांच्या मागण्या शासन दरबारी मांडण्याची विनंती केली आहे. काही मागण्या मार्गी लागल्या, परंतु काही मागण्या अजून प्रलंबित आहेत. म्हणून दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा काढून आपणास कळवले आहे. त्याचबरोबर दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयामध्ये सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब यांच्या दालनात स्वतः मी आमदार अशोकराव माने बापू, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब गारे यांनी अर्धा तास अनेक मागण्यांसंदर्भात चर्चा केली व महाराष्ट्र राज्यातील वृद्ध कलाकार मानधन वाढीव प्रस्तावाबाबत विनंती केली. मंत्री महोदय यांनी सांगितले की माझ्याकडे निधी भरपूर आहे, मी लगेच जिल्हाधिकारी यांना कळवतो असे आश्वासन दिले. याची माहिती घेण्यासाठी आज आपणाकडे आलो आहे असे आमदार अशोकराव बा माने बापू म्हणाले. यावेळी जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितले, मी नक्की आलेल्या पत्राची चौकशी करून जिल्ह्यातील सर्व पात्र कलाकारांना न्याय देईन असे सांगितले. यावेळी आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने साहेब, कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अनिल मोरे साहेब तसेच शिष्टमंडळाकडून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित म्हणून कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब गोरे गारे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम लोहार, कोल्हापूर जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष शोभा पाटील, कागल तालुका अध्यक्ष विलास मगदूम, करवीर तालुका अध्यक्ष पंडित बुचडे, करवीर तालुका महिला आघाडी अध्यक्ष पूजा कांबळे, दिनकर बेराडे, संभाजी पाटील, शिवाजी पाटील अण्णासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी पन्हाळा तालुका प्रतिनिधी धनराज कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.